देशासाठी शिवबान सांगावा वेळ पडली तर देशासाठी शिवाजी राजानं केलं र खानाचं पोट
काय? फाललं.
मामाची
मामाची होत चोरीलं.
हा हा हा, पुढं?
इबुला बकच्या निवड.
देवीला बोकडाचा निवद र, देशासाठी जगायचं र. आता पुढं दुसरा. आता मावळ आम्ही, वादळ आम्ही, अरे मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमुची. अरे
अरे.
पुढं काय? अरे भ्या हा.
ब्या. गु.
ब्या कुणाला?
डोतरा.
दावतर हित तलवारीशी नात हे मातीशी, भाकर
चुलवची.
सरणावरची रोज र खायाची.
खायाची.
हे रयतेच राज माझ आम्ही हातरत.